Parbhani शहरामध्ये 10 डिसेंबरला सायंकाळी एक दुर्दैवी घटना घडली आहे. एका समाजविघातक व्यक्तीकडून शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ठेवलेल्या संविधानाच्या प्रतीची विटंबना करण्यात आली आहे. संविधानाच्या प्रतीची विटंबना झाल्याची घटना जेव्हा नागरिकांच्या लक्षात आली त्यावेळीच आंबेडकरी अनुयायाकडून मोठ्या प्रमाणामध्ये विरोध प्रदर्शन करण्यात आले. त्यावेळी मुंबईकडे जाणारी नंदीग्राम एक्सप्रेस काही काळ थांबवण्यात आली होती. तणावाचे वातावरण बघता पोलिसांकडून जास्तीची कमुक मागवण्यात आली आहे. सदर घटनेबाबत पोलिसांनी एका आरोपीला ताब्यात देखील घेतले आहे. 10 डिसेंबर रोजी हिंदुत्ववादी संघटनेकडून बांगलादेशमध्ये होणाऱ्या तेथील हिंदू समाजावरील हिंसक कारवायाचा निषेध म्हणून बंद पुकारले होते. त्यावेळी शहरामध्ये सकाळपासूनच वाहतूक आणि नागरिकांची हालचाल तुरळक होती. अशामध्ये आरोपींनी संविधानाच्या प्रतिकृतीची नासधूस केली. 11 डिसेंबर रोजी Parbhani बंदचे आवाहन करण्यात आले. अनेक आंबेडकरवादी संघटना सकाळपासून रस्त्यावर उतरल्या होत्या. शहरामध्ये सकाळपासूनच तणावाचे वातावरण होते. पोलिसांचा फौजफाटा मोठ्या प्रमाणामध्ये तैनात करण्यात आला होता. वातावरणाचे गांभीर्य लक्षात घेता प्रशासनाची संपूर्ण यंत्रणा अलर्ट मोडवर होती. शांततेत सुरू असलेल्या आंदोलनाला काही काळानंतर हिंसक वळण लागले. नागरिकांनी आंबेडकर पुतळ्यासमोर एकत्र येत आरोपीच्या मागील अदृश्य हातांचा पोलिसांनी शोध घ्यावा अशी मागणी केली. महिला, ज्येष्ठ नागरिक, युवक वर्ग सर्वजण आंदोलनामध्ये सहभागी होते. अचानकपणे आंदोलनाला हिंसक वळण लागले. काही ठिकाणी आंदोलनकारी आणि पोलीस समोरासमोर आले. आंदोलनामध्ये सामील झालेल्या समाजकंटकांनी शांततेत चाललेल्या आंदोलनाला हिंसक स्वरूप दिले. रस्त्यावर टायर जाळण्यात आली. काही ठिकाणी व्यापाराच्या बंद दुकानाच्या सेटरवर दगडफेक करण्यात आली. काही गाड्यांची काच फोडण्यात आली. त्यामुळे शहरामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले. पोलिसांकडून सौम्य लाठीचार्ज करण्यात आला. तसेच काही ठिकाणी अश्रुगॅसचा वापर देखील करण्यात आला. जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे यांनी जनतेला शांततेचे आवाहन केले. तसेच आंबेडकरवादी चळवळीतील नेत्यांनी आंबेडकरी जनतेला शांततेची विनंती केली. काही ठिकाणी झालेल्या हिंसक वातावरणामुळे संपूर्ण समाजाला आणि शहरांना यांचा त्रास व्हायला नको असं त्यांनी सांगितलं. IG Shahaji Umap शहरात दाखल झाले असून त्यांनी परिस्थितीचा आढावा घेतला. परिस्थिती आता नियंत्रणात असून शहरामध्ये तणावपूर्ण शांतता आहे अशी माहिती त्यांनी मीडियाला दिली. मुख्य आरोपीला पकडण्यात आले असून प्रकरणाची सखोल चौकशी करून हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालविण्यात येईल असे आश्वासन जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे यांनी जनतेला दिले. निर्माण झालेल्या वातावरणामुळे जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे यांनी शहरामध्ये कलम 144 लागू केले. दुपारी 1 नंतर जमावबंदीचे आदेश देण्यात आले आहेत.
तसेच इंटरनेट सेवा त्याबरोबरच झेरॉक्स केंद्र बंद करण्याचे निर्देशही त्यांनी दिले आहेत. IG Shahaji Umap यांनी जनतेला शांततेची विनंती केली. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी SRPFच्या तुकड्या देखील मागवण्यात आल्यात. तसेच त्यांनी कोणीही सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करू नये अशी विनंती देखील केली. सदर प्रकरणाबाबत प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या एक्स हँडलवरून एक पोस्ट केली. ते म्हणाले, मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नांदेड विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्याशी 2 वेळा फोनवर बोललो. मी मुख्यमंत्र्याकडे या प्रकरणी दलितांच्या अटकेची आणि दलित वस्तीवर सुरू असलेल्या कोम्बिंग ऑपरेशन तात्काळ थांबवावे अशी मागणी केली. मी सर्व दलित आणि संविधानवादी जनतेला आवाहन करतो की कृपया शांततेने आंदोलन करावे. उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत संविधानाची विटंबना करणाऱ्या नराधमांना अटक झाली नाही तर मी उद्या पुढे काय करावे हे सांगेल. आमच्या टीमकडून देखील तुम्हाला आवाहन करण्यात येते की संविधानाच्या रक्षणासाठी संविधानिक मार्गाचाच वापर आपण करावा. जय हिंद. थांबूया या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढच्या वेळेस. तोपर्यंत फक्त पाहत रहा आपली चावडी. धन्यवाद.